नाही तर त्याचं नाव बकासुरगत झाला असता.
हा, बकासुरच्या पुढे गेला असता तो. तर सगळ्या आमच्याकडे टॉप मध्ये एवढे जेवढे आमचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, इथं फक्त टॉप मध्ये तोच होता.
गेला असता. हा
त्यांनी टॉपच्या बिनजोड केलेले आहेत आणि मी पंजाबवरून त्याची खास त्याची गाडी बघायसाठी आलेलो आहे.
हा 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 होय, पंजाबवरून आर्मीत आहे का तुम्ही?
हो.
हा.
बर बर. मंडळी, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा, कारण बैलगाडी क्षेत्रामधील ज्या बैलाला आपण आत्ता बैलगाडी क्षेत्रातील देव म्हणतो असा बकासुर. आणि मित्रांनो, हा समोरचा जो बैल बघताय, मालकानं सांगितल्याप्रमाणे बैल आहे 19 वर्षाचा आणि आत्ता जबरदस्त असा सुट्टा निकाल आजच्या छत्रपती संभाजीनगरच्या मैदानामध्ये घेतलेला आहे. बरेच वर्षापासून हा बैल पळतोय आणि आत्ता हा त्याच्याबरोबर दुसरा पळाला तो सुंदर आणि लाहुऱ्या, ही दोन्ही गाडी एकदम जबरदस्त पळाली. मुलाखत शेवटपर्यंत बघा. जबरदस्त गट क्रमांक 27मध्ये ही गाडी पळाली आणि डोळ्याचं पारणं फिटलं आणि आपण मुलाखत घेतली. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यतचं मैदान भरलेलं आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आपली जशी घाटावरती बकासूरची हवा आहे त्या पद्धतीनं आता घाटाला सुद्धा गाडी जबरदस्त. सकाळीच मी आलो तेव्हाच बघितलं होतं आपण कोण कोण आलं, त्यामध्ये ही बैल घेतली होती. बैलाची मूर्ती लहान आहे, तसं बघायला गेलं तर बकासूरपेक्षाही बैलाची मूर्ती लहान आहे आणि बैलाचं वय 19 वर्ष आहे तरी पण बैल पळतोय. आता आपला गट किती नंबर होता?
27.
गट नंबर 27 मध्ये गाडी यांची घरचीच पळाली, जबरदस्त गाडी पळाली. दोन्ही बैलांविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि ही सगळी मित्रमंडळी बैलाबरोबर सकाळपासून सगळ्यांनाच म्हणजे उत्साह वेगळाच होता. आज गट काढला की त्यांना फायनल झाले झालेले ट्रॉफ्या मिळालेल्या आहेत. दादा आपल्या बरोबर आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम मी सुद्धा आता वरतीच बसलो होतो बऱ्याच उशीर गटाचं शूटिंग काढत होतो.
हा.
तुमची गाडी पळाल्यानंतर खाली उतरून आलो, गाडी एकदम जबरदस्त पळाली. काय बैलांची नाव आहे ती काय सांगचाल?
तो पलीकडचा सुंदर आहे चाळीसगावचा आणि निपाणीचा लावर आहे.
हा हा, 40 गावचा लावऱ्या.
हा.
काय बैलांची खासियत सांगचाल? आता जबरदस्त एवढी गाडी पळाली.
बैलांची खासियत म्हणजे त्यांचं आहे वय आणि मूर्ती लय लहान आहे, माप गावरानी आहे आणि गतीला लय बैल आहे.
हा हा, तसं म्हटलं तर म्हणत नसेल की कोण बैल पळतील म्हणून.
हा, तेच ना.
आणि बिनजोड वगैरे इकडे खेळतात?
नाही, आम्ही येतो इकडे खेळायला, नारायण भाऊ सांगितलं तेव्हा बिनजोड खेळायला, पण आम्ही तिकडे आमच्या भागात खेळतो चाळीसगाव तालुक्यात.
हा हा हा. तुमच्या भागात काय असते? शंकरपट
हा, नाही शंकरपेठ नाही, बिनजोड आणि तीन फेऱ्याचा खेळ आहे.
तीन फेरा पण तुमच्याकडे चालतंय.
हा,
किती फायनल झालेत बैलांचं काय?
आमच्या बैल आम्ही 6 वर्षापासून बैल पळवतोय.
आणि ही एकच गाडी पळते का एकत्र?
नाही नाही, आम्ही इकडे खेळायला का तेव्हा नारायण भाऊ सांगितलं की इकडे येतो आम्ही.
बर बर बर, नक्कीच.
हा, चांगल्या बैलाचा पैरा झाला का आम्ही इकडे येतो खेळायला.
आणि मंडळी बघा, बैलाचं मूर्ती किती बघा. मालक उभं राहिले किंवा पोरं उभे राहिले, त्यांच्या त्याचं शिंग त्यांच्या डोक्याच्या पेक्षा खाली आहे. म्हटल्यानंतर साडेतीन फुटाच्या आसपास उंची असेल, 3.5-4 फुटाच्या आसपास. काय खासियत आहे की एवढे 19 वर्ष होऊन सुद्धा बैल पळतोय?
खासियत त्याची एकच आहे की शांत स्वभाव आणि शांत आहे, एकदम शांत आहे.
हा हा, मारत वगैरे नाही?
मारत वगैरे काहीच नाही, एका दायावरती असतो.
हा, आणि खाद्य वगैरे काय त्याला?
खाद्य वगैरे काय नाही, बुलेट राजा हेच, हे आपली डाळ आहे, बुलेट राजा आणि भरडा वगैरे असतो.
हा हा, आतापर्यंत किती फायनल झाले त्याचं?
आतापर्यंत फायनल नाही, पण इकडे यांच्याकडे चाळीसगावला गेलेला आहे, तिकडे केलेलं आहे फायनल 2-4 वेळेस यांनी दोघांनी,
हा हा, या दोघांना 3 फेऱ्याला बी फायनल केलेलं.
3 फेऱ्याला.
पहिला 7 फेऱ्याला पळत होता.
हा, नक्कीच मित्रांनो बघा, बैलाची मूर्ती लहान आहे आणि बाबा सगळी मंडळी खरोखर बैल बघण्यासारखी आहेत आणि नक्कीच युट्यूबच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना बघायला मिळतील. तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा की तुमची गाडी आज फायनलला राहावी मोठ्या मैदानात.
धन्यवाद.
हा, आणि ट्रॉफी मिळाली, गटाला ट्रॉफी मिळाली का? हा, कोण बोलणार आहे का? बरोबर, हा बोला बोला.
धुरकरी आहेत त्यांचे.
कोण कोण?
जुने धुरकरी आहेत.
हा हा, दादा नमस्ते.
नमस्ते.
एवढी वय होऊन सुद्धा बैल पळतात, काय कारण असेल?
नाही ना, त्याचा पळणं म्हणजे एकदम रास्ती.
हा
त्याला ज्यावेळेस बी असं जोड अंग्यात आपण 3 फेऱ्यात मैदानामध्ये हाणलं तर एकदम तिथं काही हेच नाही लगे.
हा
गाडी म्हणजे त्याच्या मागं असली तर गाडीला पुढे निघून देत नाही, कारण लहानपणीपासून आम्ही बारीक होतो, दूध पेत वासरू एकदम, त्यापासून आम्ही त्याला शिकलेलं आहे, आम्हीच हाणलेलं आहे त्याला.
हा, आता बंदी होती नाही तर त्याचं नाव बकासुरगत झाला असता,
हा, बकासुरच्या पुढं गेला असता तो. तर सगळ्या आमच्याकडे टॉपमध्ये एवढे जेवढे आमचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, इथं फक्त टॉपमध्ये तोच होता.
गेला असता. हा
त्यांनी टॉपच्या बिनजोड केलेले आहेत आणि मी पंजाबवरून त्याची खास त्याची गाडी बघायसाठी आलेलो आहे.
हा हा हा, होय, पंजाबवरून आर्मीत आहे का तुम्ही?
हो,
हा
बर बर.
तर त्याच्याबद्दल बोलावं तितकं कमीच आहे.
हा, नाही नाही,
हा हा,
तो पाणी त्यांनी नाव रोशन केलं नाही, लावरे ग्रुपचा बादशाह आहे तो.
किंग आहे तो, छत्रपती संभाजीनगरचा किंग आहे त्याला.
लावऱ्या नाव का त्याचं?
हा, लावऱ्या नाही,
जुना सांगितलं की 19 वर्ष झाल्यात.
हा 19 वर्ष जुना आहे.
थोडस तुम्ही बाजूला सारखा मित्रांनो. मित्रांनो बघा, बाजूला सरका बाळा. सर्वात महत्वाचं म्हणजे बैल इतका लहान बैल आहे, तुम्ही बघू शकता आता तो मुलगा लहान आहे, त्याच्यापेक्षाही बैल तेवढ्याच लेवलचा आहे. आणि खरोखर बैल पळून आल्यानंतर लोकांची बैलांना बघायला गर्दी झाली होती. अशी जबरदस्त बैल आहेत. ह्याचं काय नाव म्हटलं अलीकडं? सुंदर. जोड सुद्धा एक सारखाच जमलेला आहे. आणि सुंदर आणि लावऱ्याची गाडी आज जबरदस्त पळाली. खऱ्या अर्थानं बघा, आता पळून आलेली गाडी ना आपण लगेच पळून आल्यानंतर ना मुलाखत घेतली. द्या देवाची घोषणा द्या एखादी तुमच्या.
बांगी.
चला, फायनल साठी तुम्हाला शुभेच्छा. सगळी लोक खुश झाले ते आज फायनलला राहील गाडी तुमची. बघा बैलाच.